महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा कार्यक्रम निश्चित. तीस जून ते अठरा जुलै या कालावधीत पार पडणार अधिवेशन. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचा कार्यक्रम निश्चित झाला असून तीस जून ते अठरा जुलै या कालावधीत पावसाळी अधिवेशन पार पडणार आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे एकोणतीस जूनला प्रथेप्रमाणे चहापानाचा कार्यक्रम असतो. आता विरोधक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात की नाही हे दिसून येईल. अधिवेशन म्हणजे सत्ताधारी सरकारला विरोधकांकडून घेरण्याची उत्तम संधी असते. यावेळी विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना विविध प्रश्न विचारले जातात. सत्ताधारी मंत्र्यांना विरोधकांनी विचारलेले प्रश्न व समस्यांबाबत सरकारला त्यांची भूमिका सर्वांसमोर अधिकृतरित्या मांडावी लागते. हे पावसाळी अधिवेशनही विविध मुद्द्यांवरून गाजणार असे दिसून येत आहे. सत्तेवर येण्यापूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे, त्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु सरकारने अद्यापही याबाबत अधिकृतरित्या काहीही घोषणा केलेली नाही. या मुद्द्यावर तसेच सध्या पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती हा विषय तसेच नुकतेच बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांच्या विरोधात केलेले वक्तव्य गाजत आहे. त्याचप्रमाणे शक्तिपीठ महामार्गासाठी सरकारने भूमी संपादनाची परवानगी दिली आहे. परंतु यात सुपीक जमीन जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. या विविध मुद्द्यांवर अधिवेशनात पडसाद उमटू शकतात. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री विरोधकांच्या या प्रश्नांना कशाप्रकारे सामोरे जातात हे दिसून येणार आहे.